95 गावापैकी वॉटर ग्रीडचं पाणी हे 24 गावामध्ये सुरू झालेलं आहे, जे की फिल्टरचं पाणी हे 24 गावात पितात. आपल्याकडे ग्रामपंचायतीने ग्रामसेवक, ग्रामपंचायत अधिकारी जे आहेत त्यांनी आपल्याकडे हे लेखी रिपोर्ट दिलेले आहे की ज्या गावाचा पाणी पुरवठा सुरू आहे किंवा टाकीपर्यंत गेला आहे किंवा ज्या गावाचं जोडणी झालेली नाही, त्या सर्वांचा रिपोर्ट आपल्याकडे या ठिकाणी आलेला आहे.
आता आपण 64 गावचं त्याचे बायफर्गेट करूनच आपल्याला हे आता म्हणजे तुम्हाला अहवाल दिलेला आहे.
आत्ता यांची जी यंत्रणा आहे ते 24 गावात पोहोचले, त्यांच्या प्यायलेत लोक ते.
साहेब, आपण त्या पद्धतीने आता जे तुम्हाला अहवाल दिला ना मी, आपण 64 गावचं जे म्हणतो ना 68 गावचा, त्या पद्धतीने चार चार प्रकार केलेत आपण. एक जुनी टाकी, जुन्या टाकीतून ते
ऐका ना, विधानसभेच्या निवडणुकीच्या 3 महिने आधी सदस्य सचिव यांच्या दालनात मुंबईला मिटिंग झाली. IAS अधिकारी आहेत, त्यांच्या दालनात मिटिंग झाली. मुख्य अभियंता मिटिंगला होते, अधीक्षक अभियंता मिटिंगला होते, कार्यकारी अभियंता मिटिंगला होते, डेप्युटी इंजिनियर मिटिंगला होता, कॉन्ट्रॅक्टर मिटिंगला होते. आणि मी सांगितलं होतं की फक्त 25 गावात पाणी पिणं सुरू झालं लोकांना, 25 गावाला पाणी मिळालं. आता 25 गावचे लोक पाणी पितात असं मी त्या मिटिंगमध्ये मांडलं होतं. आता 25चे 24 झालेत आजच्या रिपोर्ट, एक गाव कमी झालं म्हणजे वाढलं काहीच नाही. आता राहिलेल्या गावाचे पाणी गेलं टाक्यामध्ये, तुम्ही जे 68 गाव म्हणता तर ती 68 गावात खाली पाणी जाण्याची प्रक्रिया चालू करा. राहिलेल्या गावात किती राहिले? 24 मध्ये पाणी गेलं, राहिले किती?
40 गाव.
40. तर तुम्ही ते सांगा की 24 गावात किंवा 25 गावात फिल्टरचं पाणी चालू झालेलं आहे. राहिलेल्या 40 गावामध्ये तुम्हाला 8 दिवस लागतील, 15 दिवस लागतील, महिना लागेल, जे काही लागतं तर ते सांगा, म्हणजे आपली मिटिंग संपली. ठीक आहे, इतकंच सांगा. आता यादी वाचायचं काम. 24 गावात फिल्टरचं पाणी चालू झालं, राहिलेल्या 40 गावातलं पाणी आम्ही 15 दिवसात किंवा एक महिन्यात,
एक महिन्यात पूर्ण करू.
महिना सांगा. मी बोललो ते बोलतो. तिकडे तिकडे तोंड करा, लोकांकडे तोंड करा, असं इकडे तोंड करा.
तुमच्याकडे
नाही, अर्ध माझ्याकडे पहा आणि अर्ध तिकडे पहा.
आपल्या 95 ग्रीड वॉटर पुरवठा योजनेमध्ये 95 गाव आहेत. आता त्याच्यावर 24 गावचं चालू आहे आणि बाकी 40 गावचं काम आम्ही जानेवारी एंडपर्यंत आम्ही पोहोचवू.